फिरायला चाललो.
आम्ही गड बघू. आम्ही लोहगडला चाललो.
मला बघू ना.
उठा.
उठा उठा. सकाळी तर
गब्बस काय गब्बस. लोहगडचा ट्रॅक सुरू केलाय. आमची बस आहे ती इथं लागलेली आहे, कारण की वरती जायला रस्ता नाही. हा जो पूर्ण रस्ता आहे ना तो पूर्ण नागबोडी रस्ता आहे, त्याच्यामुळे आम्ही बस एक साईडला लावली.
धन्य धन्य शिवाजी सुरा हे.
गुड मॉर्निंग मंडळी, आमची सकाळ झालेली आहे. मी उठलेलो लवकरच. आमची माणसं आता उठले नाही, कारण तुम्हाला दाखवते मी. जी बोलत होती की आम्ही 6 वाजता उठून बोललो 8ला निघू ट्रॅकिंगला, म्हणजे लोहगडला जायचं आम्हाला, म्हणून तिकडे ट्रॅकिंग करायला लागेल ना. तर बोलतो 8ला ट्रॅकिंग चालू करू. तर बघूया आता त्यांची अवस्था काय झाली ते तुम्हाला दाखवतो. उठा.
उठा उठा. सकाळी तर
गब्बस काय गब्बस.
गप उठा. लोहगडला
8 वाजता बोलतो जायचं आहे, 8 वाजता लोहगडला. उठा
लोहगड जायचं आहे.
चल.
तुम्ही का तुमच्या मुला दोघांच्या मुला ते 11 आले.
का
हा जागा त्याला पंखा लावून दिलं.
लवकर जायचं मग लोहगड का जायचं आहे?
पंखा बघ तो.
मंडळी बघला तुम्ही, ही बोलत होती की सकाळच्या लवकर उठून आंघोळ करून नाश्ता करून पहिले लोहगडला ट्रॅकिंगला निघू. अजूनपर्यंत झोपली न जगली. नाही बोलतो आम्ही लवकर निघू. काय बोलायचं आता याला, सगळ्यांना मी उठवलं, मला दैना केली माझी सगळे. <laughs> पण ठीक आहे, चालेल, काय बरं नाही बरं. आता चला रेडी होतोय आणि लगेच तुम्हाला भेटतो. तिथपर्यंत तुम्ही बाहेरचा नजारा बघा. तर मंडळी आता माझी तयारी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. मस्त पावडर बिवडर लावून केस बीस सेट करून सगळा करून मी आता रेडी झालो आहे. आता आता नाश्ता करत आहे लगेच, आणि मग आम्ही तसंच लगेच निघतो आपल्या पुढच्या डेस्टिनेशनला. तोच म्हणजे लोहगडला आपल्याला पहिला जायचं आहे. लोहगडला तिथे किती टाईम होईल काय होईल, लोहगडची पूर्ण डिटेल व्हिडिओ आज आपल्याला भेटणार आहे. तर ब्लॉगमध्ये तुम्ही थांबून कांदा पोहे खातो आणि मगच इथून पुढे निघतो. कांदा पोहा एकदम पौष्टिक असतात नाश्त्यासाठी. तुम्ही पण तुमच्या घरी रोज बनवत जा आणि रोज खात जा. मस्तपैकी आपल्याला त्याच्याशी फायबर भेटतं, जे पोहे आहेत त्यांची फायबर भेटतं आणि ज्या हे शेंगदाणे आहेत त्यांची प्रोटीन भेटतं. म्हणून तुम्ही पण खात जा सकाळच्या नाश्त्याला मस्तपैकी कांदा पोहे.
जेवणाची टोपा. तुम्ही तर दोघं का कामाचा येऊ हात लावा जा. आला लगे माझ्या सिलेंडरला हात लावा यो. हा तो कसा नेऊ मी आता ये रा नाही चल मार तापर उद्या. हा जा. मंडळी आताच आम्ही रूम मधून खाली उतरलो आणि बसमध्ये सामान भरण्याचं काम चालू आहे आणि या बाजूला त्यांचा फोटोशूट चालू आहे. सगळी आज टोपी गँग होणार आहे, तुम्हाला दाखवेल मी माझ्या पूर्ण ब्लॉगमध्ये. आज सगळेजण टोपी गँग होणार आहेत. हे बघ बसमध्ये पण जातो आता, बसमध्ये पण सामान भरायची प्रक्रिया सुरू आहे आपले.
बोलत हाय गाईज बोल. हाय गाईज,
आणि
आम्ही फिरायला चाललो असं बोल.
आम्ही फिरायला चाललो.
आम्ही गड बघू, आम्ही लोहगडला चाललो.
त्याला बघू ना. हा
लोह
लोलो दादा चाललो.
गड गड चाललो, तुम्ही पण आमच्या सोबत या.
तुम्ही माझ्यासोबत या.
बाय बाय. काय करू नाही आता तिकडे भेटू.
बाय.
किसी दे किसी अशी किसी दे.
उदा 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 उदा.
बाबा बरा झाला लवकरच निघलो, नाही तर ट्रॅफिक बघ कसली लागली. जर लेट झालो असतो तर अजून टाइम झाला असता. बरा झाला लवकर निघलो बाबा, म्हणजे लई ट्रॅफिक आहे ना आजच्या दिवशी. तर आई माऊलीचे पायी माथा ठेवून आम्ही निघलो आमचे नेक्स्ट लोकेशनला. तो म्हणजे होता छत्रपती शिवाजी महाराजांचे 350 किल्ल्यामधून एक किल्ला जो लोणावळ्यामध्ये आपल्याला दिसतो, तो म्हणजे लोहगड. मंडळी, आपल्याला लोहगडला जायचं असेल तर आपल्याला भाजेलेणी इथून जसं आपण पुढे जाऊ तसं आपल्याला लोहगड किल्ला दिसून येतं. लोहगड किल्ल्याला जावायला रस्ता जो आहे तो एकदम नागमोडी रस्ता आहे. नागमोडी रस्ता म्हणजे काय मंडळी, पूर्ण रस्ता जो आहे तो पूर्ण वाकडा तिकडा आणि नागाचे वल्लासारखा आहे, म्हणून आपण त्याला नागमोडी रस्ता असं बोलतो. तर आपल्याला तेच नागमोडी रस्त्यामधून आपली ही मिनी बस घेऊन जायचं आहे.
तर मंडळी आता आम्ही लोहगडचा ट्रॅक सुरू केला आहे. आमची बस आहे ती इथं लागलेली आहे, कारण की वरती जायला रस्ता नाही. हा जो पूर्ण रस्ता आहे ना तो पूर्ण नागमोडी रस्ता आहे, त्याच्यामुळे आम्ही बस एक साईडला लावली. आता आमचे बस ड्रायव्हर काका जाताना गाडी खाली घेऊनशी आणि ते खाली खाली लावतील. मग आम्हाला पायथ्याशी वाटला जाईल बस, पण बस गेली नाही म्हणून तर आता आम्ही ट्रॅक आहे तो एकदम 1.5 किलोमीटर पाठीमागून करणार आहे चालू. जिथं आमची बस लागली आता 1.5 किलोमीटर पाठीमागून आम्ही ट्रॅक चालू करू. तर चला ट्रॅक चालू करूया आणि लोहगडला एक्सप्लोअर करूया. आमची मंडळी आता आली लोहगडला, म्हणजे लोहगडला एक पॉईंट घेतला आहे, तिथे थांबली सगळी. त्यांना भेटू चला, त्यांना विचारू लोहगडला तुम्हाला काय काय बघायचं आहे आणि काय काय एक्सप्लोअर करायचं आहे.
पहिला तर थांबा, इंटरव्ह्यू नाही, पिन बदलली आपली.
बोल, लोहगडला काय एक्सप्लोअर करणार आहेस
काय बोलू आम्ही आता फर्स्ट टाइम आता इतिहास बघू कसा आहे त्या शिवाजी महाराजांचा.
तू? काय
बस स्टँड मारला आपले.
जेला तू काय एक्सप्लोअर करणार आहेस?
आता आम्ही आता लोहगड एक्सप्लोर करायला, त्याच्यात आम्हाला तलाव दिसणार आहे तिकडे.
तू ना ब्लॉगर, रुद्रमाली ब्लॉगर, बोल काहीतरी.
बोला. ब्लॉग तर काही येत नाही, ब्लॉग तर काही येत नाही याला.
ब्लॉग करतो.
ब्लॉग तर काही येईच नाही, टाइमपास करते.
अरे तुमची लायकी तरी आहे का?
लायकी, लायकी, लायकी आहे, लायकी.
चालला बटन तो त्यांना जास्त हे आहे, म्हणजे जागच ना मोठी गाडी आहे ना, तो टनाच्या मुलं नाही तर
लायकी.
तुझ्यासारखं नाही आमचं ते चॅनल.
1700 टन आणि.
चाचू, चाचू, एक के सबस्क्राईब. अरे फोन दुसऱ्यांदा घेतला या आणि ब्लॉक करते ह्यो.
<laughs>
स्वतःने आई सांगला असं बोलणार आहे ते.
त्यांचा आईचा आहे का माझा स्वतःचा आहे?
गाण तुझी गाण गाण.
छोट्याचा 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 हो.
ए शिवाला उद्या. चला चला. तर मंडळी आता आम्ही ब्लॉग परत चालू करतो. एक छोटा पॉईंट घेतलाय ना, चला पुढच्या पुढं भेटू तुम्हाला. आता आम्ही फक्त दोघं जर मागे झालो ना, बाकी सगळी जण गेली पुरं का. आता आम्ही बसचा जरा पार्किंगचा बघत होतो म्हणून. तर आता चालत चालत अजून म्हणतो वाटतं काहीतरी 700-800 मीटर असेल इथूनशी, पण ते राहिला बाजूला. तुम्हाला 2 किलो जवळजवळचं दाखवतो मी आता. 1 मिनिट थांबा.
ते साईडला जो आहे ना तो विसापूर फोर्ट आहे आणि या साईडला आहे ना तो आपला लोहगड आहे. तर आपल्याला जायचं आहे लोहगडला. मंडळी यो बघा, ये साईडला जो तुम्हाला दिसतोय तो विसापूर फोर्ट आहे. बॅक साईड आहे ही दिसते ती तुम्हाला. आणि त्याच्या अगदी समोर तुम्हाला जो दिसतोय किल्ला तो म्हणजे आपला लोहगड किल्ला दिसतोय. या बाजूला जो लोहगड किल्ला दिसतोय तुम्हाला, ठीक आहे. मंडळी जेव्हा पण तुम्ही किल्ल्यावरती या शिव ट्रॅकिंगला शिव तर एक अशी पाण्याची बॉटल सोबत ठेवा आणि पाण्याच्या बाटलीमध्ये एक 10 ते 20 रुपयाला इलेक्ट्रॉल पावडर मिळते, ते मिक्स करा आणि सोबत घ्या. कारण की ती इलेक्ट्रॉल पावडर जी असते ना ती आपल्याला थोडी बहुत एनर्जी देतं. जे एनर्जी तुम्ही किल्ल्यावर जाताना लॉस करता ना तर ती एनर्जी तुम्हाला याच्याने थोडी बहुत बूस्ट होतं, म्हणून एक अशी बाटली सोबत ठेवा. ओके. याने माझ्याशी रेस लावली ह रुद्रमालीने. तिकडे जाऊ द्या, तिकडे जाऊ द्या चिरक्या, तिकडे जावताच ते सरळ जात होता. हा कोणला दाखलो?
असंच आहे ना.
हे बघा विसापूरला जावायला बोर्ड लावलेला आहे आपल्याला. या साईडला दिसतंय विसापूरला जायला, किल्ल्याला जायला रस्ता, इथून रस्ता आहे, इथून तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता विसापूर फोर्टला. पण आपण विसापूर फोर्टला न जाता आपल्याला जायचं लोहगडला. तर लोहगड दाखवतोय 0.70 किलोमीटर इथून सरळ आहे लोहगड. तर आपण तेच रस्त्याने चालून चालत चालत चला जाऊया. मंडळी यो जो तुम्ही मागता माझे परिसर बघता, हे बघा हे साईडला कसला भारी वातावरण आहे. आम्ही आता ट्रॅक केला, जास्त दमलो नाही आम्ही. त्याचं कारण, पहिलं कारण यो आहे का आम्ही थंडीच्या टायमाला आलो आणि दुसरा कारण यो आहे का आम्ही डांबरी रस्त्याने आलो म्हणून जास्त आम्ही दमलो नाही, जास्त आम्हाला घाम फुटला नाही. आम्ही एक पाण्याची बॉटल सोबत नेलेली आहे, ती फक्त अर्धीच संपलेली आहे. आम्ही चालत येता येता मधीन मधीन जिथं स्पॉट दिसते तिथं थांबत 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 आलो. भले टाईम होते, काही काही फरक नाही पडत, आपल्याला गडावर जावायला काही असा टाईम होत नाही. कारण की जसं तुम्ही पायथ्याशी पोचशीव, गडाच्या पायऱ्या एवढ्या कठीण नाही आहेत का तुम्हाला चढायला कठीण जातील. म्हणून तुम्ही जर ट्रॅकिंग करून येत असेल तर चालत चालत येऊ शकता, पण येता वेळेला हळूहळू स्टॉप घ्या, थांबत थांबत पाणी पीत पीत अधूनमधून कुठं नाश्ता करत करत या. आणि इथं येवाचा बेस्ट टाईम टू व्हिजिट आहे. एक तर पावसाळा आहे, नाहीतर मग जसं आपला पावसाळा संपतं म्हणजे देवींचं विसर्जन होतं तेव्हा या तुम्ही, तेव्हा पण तुम्हाला इथं वातावरण एकदम भारी भेटेल. तर आता मी आलो आणि आमची मंडळी सगळी बसली जेवायला, तर मी पण जेवतो थोडा बहुत आणि मग आपल्या ट्रॅकला परत एकदा सुरुवात करतो. हे बघा आमची मंडळी आता सगळी जेवायला बसली.
ए हाय करा रे. सगळी जेवायला बसली.
जेवायला या गाईस.
आमची मम्मीशी तर सगळ्यांना इन्स्ट्रक्शन देते. मम्मी इन्स्ट्रक्शन दे एकदा परत एकदा सगळ्यांना.
मी काय बोलताय, प्लीज गाई 6 वाजताच्या अगोदर लवकर निघूया. 4 वाजता तरी वरून निघा, तर आपल्याला खाली यायला 7 वाजतील.
ओके.
समजला? आणि ना समजा आपल्याला जायचं असेल तर रिक्षा करून जायला लागेल, जर कालोख झाला तर, रात्र झाली
रिक्षा का तशा नाही, खालची रिक्षा येतील तेव्हा
असता नाही तर रिक्षा बोलतो.
खालून येतात त्याच जातात.
जेवलीस तू?
आमची घरा आम्ही केला आज जेवायला चिकन. चिकन जो आहे ना तो आम्ही कारल्याचीच करून आणलेला निघता वेळे. सकाळ सकाळ उठून आमच्या वहिनी आणि आमच्या मम्मीसनी आणि आमच्या पप्पासनी मस्तपैकी बनवला आणि दादासनी थोडी बहुत आमच्या मदत केलेली चिकन आणायला. तर सकाळपासून दादासनी सगळी मदत केली होती. ही सगळी मंडळी आहे ना लवकर उठलेली आमची मोठी माणसं आहेत ती. त्याच्यानंतर मग आम्ही जेवण बिवण बनवला, तिकडं मस्त कांदा पोह्याचा नाश्ता केला आणि मग निघलो. मंडळी आता आमचं जेवण झालं आहे आणि आता आम्ही चाललो ट्रॅकिंगला. आता मेन ट्रॅक आपला सुरू होईल लोहगडाचा. ट्रॅक म्हणजे काय, आता फक्त पायऱ्या चढायच्या आहेत गडाच्या ज्या आहेत त्या. ट्रॅक आमचा जो होता तो सकाळी बघितला, तो सगळा आमचा ट्रॅक होता. आता बाकी ट्रॅक राहणार नाही. आम्ही डायरेक्ट पायथ्याशी आलो आणि जेवलो मस्तपैकी. त्याच्यानंतर आता डायरेक्ट आम्ही गडाच्या वरती पायऱ्यांच्या थ्रू वरती जाणार आहे. आपण हळूहळू किल्ला सगळा एक्सप्लोअर करू, जेवढी माहिती भेटते तेवढी घेऊ आणि तसंच आम्ही ती माहिती मी तुम्हाला देतो. तर मंडळी तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता लोहगडचं प्रवेशद्वार. आता आपण गडावरती वरती जाणार आहोत आणि मग त्याच्यानंतर आपली ट्रॅक सुरू होणार आहे. छोटी मोठी जी गडाच्या पायऱ्या आहेत तशी आपली ट्रॅक सुरू होणार आहे. तर चला जाऊया.
लोहगड किल्ला आहे तो इसवी सन पूर्व 2000 पूर्वी बांधला गेला होता. किल्ला अतिशय मजबूत आणि भव्य आहे जो आपल्याला दिसून येतं. 1657 मध्ये शिवाजी महाराजांनी कल्याण आणि भिवंडी परिसर जिंकून घेतला होता आणि लोहगड विसापूर हा पूर्ण परिसर स्वराज्यात सामील करून घेतला. किल्ल्याची एंट्री फी ही 25 रुपये भारतीय नागरिकांना आहे आणि 300 रुपये ही परदेशी नागरिकांना आहे.
तर मंडळी आपल्याला आपले दोन छोटे सबस्क्रायबर भेटलेले आहेत, त्यांचं तुम्हाला नाव आणि पत्ता सांगतो मी. तर नाव सांगा एकेकाने.
माझं नाव अथर्व आहे आणि मी पुण्यामधून आहे.
माझं नाव कृष्णा, मी पण पुण्यामधून आहे.
तर याने माझ्या चॅनल सबस्क्राईब केला आहे, तर मी मनापासून यांना धन्यवाद करतो. असं चॅनलला सपोर्ट करा, माझे व्हिडिओ लाईक करा आणि पुढं शेअरसुद्धा करा. Thank you. मंडळी किल्ला जो आहे ना आता बऱ्यापैकी मॉडिफाय केला आहे. किल्ल्याला असा बसायला बेंचेस केलेले आहेत. त्याच्यानंतर किल्ला साफसफाई पण जाम बाहेर ठेवली. बघा ही असे बेंचेस आहेत, आमच्या मंडळी इथं बसली.
त्याच्यानंतर पुढं पण तुम्ही बघू शकता, किल्ल्याला व्यवस्थित मेंटेन करून ठेवला आहे. हे जी दिसते तुम्हाला, याच्यामध्ये सिमेंट बिमेंट भरला आहे. आता मस्तपैकी किल्ल्याला याही मेंटेन करून ठेवलेला आहे. आर्किओलॉजिकल इंडियाने आपल्या किल्ल्यांना असंच मेंटेन करून ठेवा, मी तर बोलतोय जेवढा पॉसिबल होईल तेवढा, कारण की आमच्या नंतरच्या पिढीला सुद्धा या गोष्टी माहिती झाल्या पाहिजेत का आपले राजांचे गड किल्ले कसे होते, आपले राजांचे मावले कसे होते आणि आपले राजे कसे होते.
1665 मध्ये झालेल्या पुरंदर तहात हा किल्ला मुघलांच्या स्वाधीन केला गेला होता. 13 मे 1670 मध्ये मराठ्यांनी किल्ला परत जिंकला.
मंडळी, आपण गडाच्या पहिले दरवाजात आलो आहेत. हे दरवाजाचे नाव आहे, जो तुम्ही माझ्या पाठी बघू शकता, त्याचं नाव आहे गणेश दरवाजा. तर आपल्याला यातून आता आतमध्ये जायचं आहे, तर चला जाऊया.
गणेश दरवाजातून एंट्री केल्यावर आपल्याला प्रथमच तोफा दिसून येतात. किल्ल्याचा भक्कम आकार बघून आणि विशाल रूप बघून त्या कालीन लोकांची कलाकृतीची जाणीव होते.
मंडळी, तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता, आपण दुसरे दरवाजाजवळ आलो आहोत, तो म्हणजे नारायण दरवाजा. तर याच्यामधून आता आपण आतमध्ये जाऊ आणि अजून आपल्याला दोन दरवाजे भेटतील. तर आता चला जाऊया आतमध्ये.
जसा गड वरती चढत होतो तसा मजा येत होती आणि तेवढीच एक्साइटमेंट सुद्धा मला वाटत होती. आता जो तुम्ही माझ्या समोर बघता तो आहे धान्य साठा. धान्य साठा म्हणजे काय, तिथं पहिलेच्या काळात जो गडावरती धान्य व्हायचा तो सगळा तिथं स्टोअर करण्यात यायचा. पण ते धान्य साठ्यामध्ये आता पाणी साचलं आहे पूर्ण. जो आपल्या डोंगरांचा डगरांचा पाणी आहे ना, तो पूर्ण त्या साचला आहे. त्याच्यामुळे त्या तुम्हाला आता मासली दिसतील. आतमध्ये लाईट थोडी कमी आहे म्हणून दिसायचा मुश्किल आहे, तरी पण तुम्ही थोडासा ॲडजस्ट करा. <laughs> मंडळी, जो आता तुम्ही भव्य दरवाजा बघता तो आहे हनुमान दरवाजा आणि हा दरवाजा सर्वोत्तम प्राचीन दरवाजा आहे असं मानलं जातं.
आता आपण पोचलो आहोत महादरवाजाजवळ. इथून आपला किल्ला स्टार्ट होणार आहे. तर थोडी रेस्ट करतो आणि मग आपल्या जर्नीला स्टार्ट करतो. दमलो कारण की सवय नाही ट्रॅकिंग करायची म्हणून थोडंसं दमलो, पण ठीक आहे. थोडा पाणी पितो, काय खावायला आहे तो खातो आणि लगेच स्टार्ट करतो. अजून तर आपल्याला मोठा पठार बघायचा आहे, विंचूगडा बघायचा आहे, छोटंसं एक मंदिर पण आहे, तिथे जाऊन आपल्याला दर्शन पण घ्यायचं आहे.
जसं आपण महादरवाजांशी आतमध्ये जात आहोत तसं आपल्याला या गडाच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये काय काय गोष्टी आहेत किंवा या गडावरती काय काय गोष्टी आपल्याला दिसायला भेटणार आहेत त्या सगळ्यांचं पोस्टर आणि त्यांची माहिती आपल्याला दिसून येतं. दरवाजातून बाहेर निघाल्यावरती आपल्याला प्रथमच समाधीस्थल दिसून येतं. समाधीस्थलाच्याच बाजूला आपल्याला सभागृहाचा एक ढाचा दिसून येतं. शिवकालीन तिथेशी मोठा सभागृह होता, सध्या फक्त त्याचा बेस राहिलेला आहे.
मंडळी, आता मी गडावरती आलेलो आहे. गडावरती आल्यानंतर आता मी देवलान चाललो आहे. देवलान जातो, दर्शन घेतो, त्याच्यानंतर मग अजून थोडा पुढं जाऊन थोडी अजून माहिती तुम्हाला मी सांगतो. तर चला जाऊया तिथं देवलामध्ये पाया पडायला. इथंशी थोडीशी ट्रॅकिंग आहे, पडलो असतो मी. इथेशी थोडीशी आपल्याला ट्रॅकिंग दिसतंय, पूर्ण लोक पण जमली. चला जाऊया आता.
महादेवाच्या मंदिराकडे जाता वेळे मला तिथं एक जामच गर्दी दिसली. गर्दीमध्ये जेव्हा मी गेलो तेव्हा मला समजला का तिथं आपले शिवाजी महाराजांचा पोवाडा चालू होता.
धन्य धन्य शिवाजी सुरा हे हा हे धन्य धन्य शिवाजी सुर, धन्य धन्य शिवाजी सुर, धन्य धन्य शिवाजी सुर, पराक्रमी थोर केले जर जर, पाजवितो पाणी दृष्ट मुघलास, पाजवितो पाणी दृष्ट मुघलास, पाजवितो पाणी दृष्ट मुघलास. घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी जी, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी जी जी, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी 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 जी. धन्य ती जिजाऊ माऊली जिच्या हाती पाळण्याची दोरी, ती देशाचा उद्धार करी.
माऊलीने शिवबाला घडवलं, वाढवलं, ज्ञानाचं ज्ञानाव्रत माऊलीने छत्रपती शिवाजी महाराजांना पाजलं, म्हणूनच कदाचित महाराज घडले असतील. अहो अहो, ज्या राजानं अवघ्या वयाच्या 16व्या वर्षी तोरणावर तोरण बांधलं आणि अशा या राजाला पकडण्यासाठी खानानं दरबारात मांडलेला पैजेचा विडा उचलला, बोलला,
हम लाएंगे शिवाजी को जिंदा या मुर्दा.
आणि खान निघाला तो कसा?
कसा कसा?
पैजेचा विडा उचलून निघे धावून सैन्य घेऊन, गडती सैन्याची 12,000, गडती सैन्याची 12,000, गडती सैन्याची 12,000.
गडती सैन्याची 12,000, गडती सैन्याची 12,000.
प्रजेला करीतो चाले बेचाल, कायमचा करूया शिवाजी ठार जी जी, कायमचा करूया शिवाजी ठार जी जी जी, कायमचा करूया शिवाजी ठार जी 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 जी.
कायमचा करूया शिवाजी ठार जी जी जी, कायमचा करूया शिवाजी ठार जी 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 जी.
खानानं तुळजापूर सोडलं, पंढरपूर सोडलं, शिंदापूर सोडलं. आया बहिणींच्या अब्रू लुटल्या जात होती. देवी देवतांच्या मूर्त्या फोडत चालला होता. ते कशासाठी? छत्रपती शिवाजी महाराज रणमैदानात उतरण्यासाठी. पण एवढं होऊनही महाराज रणमैदानात उतरले नाही. अखेर भेटीची जागा ठरली ती कुठे?
कुठे?
प्रतापगडाच्या पायथ्याशी. महाराजांनी भवानी मातेला वंदन केलं, जिजामातेला नमस्कार केला.
पोवाडा ऐकून अंगात जाम जोश आला आणि मनाला जाम भारी वाटला. पोवाडा संपल्यानंतर मग आम्ही गेलो महादेवाच्या मंदिरामध्ये. पिंडीला माथा टेकला आणि महादेवाचा आशीर्वाद घेऊन आम्ही गड एक्सप्लोर करायला सुरुवात केली.
माझ्या मागे एक तलावसुद्धा आहे, तिथेशी नंतर आल्यावर तुम्हाला त्याची थोडी माहिती देत आहे. तिथपर्यंत आपण जाऊ चला. तिकडं मस्जिद आहे, ते मस्जिदवरती जाऊ चला. आता मला पण दोन रस्ते आहेत. एक आहे तो थोडासा बघू शकता तुम्ही डोंगर टाईप आहे आणि एक नॉर्मल आहे या साईडला. या साईडला एक नॉर्मल आहे. तर आपण इथून जाणार येऊ, इथून नको चढाई नको सध्या, दमलोन फुल समजलं ना. समजू शकता, बघू शकता तुम्ही हफ्ते किती मी दमलोय फुल. तर चला ही बाजूशी.
आता मी गडाच्या एकदम टॉपवरती आहे. टॉपवरती आल्यावर तुम्हाला चारही बाजूचा व्ह्यू कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. त्याच मस्जिदीच्या खाली एक दुसरी एक दर्गा आहे.
मंडळी, आता आपण चाललो विंचूकड्याकडं. माझ्या मागच्या साईडला जो रोड आहे तो विंचूकड्याकडे जात आहे. तर चला जाऊया, कारण की 4 नंतर हा बंद होतो या साईडचा विंचूकडा. तर पटकन जाऊ आणि झटकन पूर्ण एक्सप्लोर करूया. मंडळी, विंचूकड्याचा प्रवेश बंद आहे. त्यांना मी विचारला तर ते काय बोलले मला का जानेवारी महिन्यानंतर सगळा स्टार्ट होणार आहे विंचूकड्याला जायचा. सध्या इथं प्रवेश बंद आहे, पूर्णपणे बॅरिगेट्स लावलेले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला ते साईडला जाता येणार नाही. जो मेन आपल्याला व्ह्यू आणि जो कडा आपल्याला एक्सप्लेन करायचा होता, सॉरी एक्सप्लोर करायचा होता, तो राहिला आपल्याकडनं, पण ठीक आहे. तर आता सॉरी फॉर your loss, समजून घ्या जरासा. काहीतरी प्रतिबंध लावला आहे त्याही, तर त्यांचा पण प्रतिबंध मोडू नाही शकत, म्हणून आता इथूनच आता परत जातो आम्ही. बाकीचे तुम्हाला व्ह्यूज दाखवतो मी सगळं. अरे मी खाली गेलो तर त्याशी आपला तो मस्जिद माहिती आहे ना, खाली तिथे गेलो, मग दोघं जण भेटलो, म्हणजे पोरा बसली तर त्यांना मी विचारला कसा काय इथं, तो बोलतो तू हिंदू आहेस का, बोलतो मुसलमान आहेस. त्यांना बोललो तुम्हाला काय वाटतं मी काय आहे? <laughs> हसायला लागले लगेच, बोलतो चकली खातं का? मग चकली बिकली नको म्हणा, मग आमची फॅमिली वरती वेट करते, जाता वरती त्यावर त्यांना भेटते मग ठीक आहे बोलतो.
तर चला मंडळी, आता आपण जाऊ या गडावरती पाणीसाठा बघायला. आता तुम्ही माझ्या समोर बघता आणि तुमच्या स्क्रीनवरती बघता तो आहे 16 कोणी तलाव. 16 कोणी तलाव म्हणजे काय? या तलावाला 16 कॉर्नर्स आहेत, म्हणून या तलावाला 16 कोणी तलाव बोलतात. मंडळी, आता जो तुम्ही बघता तो आहे त्र्यंबक तलाव.
तर मंडळी, हा होता लोहगड किल्ला. तर लोहगड किल्ल्याची तुम्हाला माहिती कशी वाटली ही मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू. Thanks for watching.